ऐ चला आता का. नमस्कार नमस्कार अर्चनाताई, तुमचा मेसेज बघितला. लाईक नंबर डन. नको. धन्यवाद धन्यवाद. कसे आहेत तुम्ही? <laughs> ए दे ना इकडे. कसे आहेत हो अर्चनाताई? जेवण झालं का? भारी आहे ना तुमचं मेसेज टाकायचा आणि लगेच म्हणायचं. धन्यवाद धन्यवाद. पण हा मेसेज केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी.
त्या
आणि ऐका ना अर्चनाताई, नंबर घेऊन घ्या. कोण आला अजून सीसीवर? जाऊ द्या, मी सांगते. चला.
ढकलून.
तुम्ही मेसेज बघितला का? बरं झालं. हो बघितला बघितला, लगेच बघितला मी. व्हिडिओज बनवत होते मी ओल्ड सॉन्गवर. चला म्हटलं आता अर्चना ताईंची फरमाईश पुरं करणं पुरं पूर्ण करावं लागेल मला. जेवण झालं का?
एक आता आली पण नाही. जर आहे आणि वाढली.
हो का? हो ना. ऐका ना, तुम्ही जे नाव घेतलं होतं ना त्या दिवशी, बर का? हो जेवण झालं माझं. तुमचं? हां, त्यां तिथून घेऊन घ्या नंबर. ठीक आहे. आता नाव नाही घेत मी लाईव्हमध्ये. त्या दिवशी तुम्ही नाव घेतलं होतं ना त्यांच्याकडून. ओके. ओके ओके हां.
समजलं. हां, तेच ना. सीसीवरून सगळ्यांनी खाली या. <laughs> कमेंट करा, लाईक करा. माझा नाही ला हे व्हायचा अर्चना ताई, लय वेळ लागेल. काय जेवण केलं बरं आज? सीसीवर बसलेल्यांनी खाली या, कमेंट करा. सगळे वरती जाऊन बसले. बोला, कमेंट अडकल्या काय माझ्या? अमित दादा, हॅलो अमित दादा, welcome. Live मध्ये स्वागत आहे तुमचं. शुभ दुपार तुम्हाला. जेवण झालं का? लाईक, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं? बोला सगळ्यांनी बोला. अर्चना ताई बोला, कुठे गेल्या? अर्चना ताई, वाटाण्याची भाजी, चपाती, संक्रांती, घेवड्याची भाजी, मिक्स भाजी ना? तीळ टाकून भाजी बनवली का अर्चना ताई? छान छान, मस्त लागते ती मिक्स भाजी. घेवडा टाकून ना छान लागते. नाही नाही, सेपरेट. अच्छा, सेपरेट केली. मग तीळ कशी टाकली? वाटाण्याची भाजी चपाती, संक्रांती घेवड्याची भाजी. तुम्ही संक्रांती म्हटल्यात ना, मग मिक्स भाजी करतो ना आपण संक्रांतीच्या वेळेस तशी. तीळ नाही टाकले. अच्छा, हो का? अमित दादा बोलताय. अर्चना ताई बोला, सगळ्यांनी बोला. अर्चना ताई म्हणताय अमित दादा नमस्कार हो.
तुम्ही काय करता, जॉब की घर? कोण, मी का? मी तर घरीच असते. अर्चनाताई, तुम्ही जॉबला जाता का सांगा? मी घरीच असते. नाही नाही दादा, मी घरीच असते. आम्ही दादा का हो ताई? घरी. आम्ही दादा करायचा जॉब, मस्त सेविंग करायची. घरीच एवढे काम असतात तर जॉब कधी करणार? अर्चनाताई, माझ्या घरच्यांना आवडत नाही जॉब केलेला. हां बरोबर, काहींना नाही आवडत. घरची कामं पण खूप असतात ना. सगळं हँडल करणं सोपं नाहीये, घरात बाहेर करणं. माणसाला फक्त बाहेरचं बघावं लागतं, पण घरातलं सगळंच बाईला बघावं लागतं. म्हणून दोन्ही गोष्टी सांभाळणं खूप शक्य नाहीये, अशक्य आहेत. केलं तर होतं, पण खूप रिस्की आहे. आम्ही त्यात ओके, मग तुम्ही मोठे माणसं असणार. मोठे माणसं नाही, मोठ्या माणसांचा प्रश्न नसतात. मोठे माणसं जॉब करतात. उलट गरीब माणसं असतात ना, त्या बायकांना आपल्या घरी ठेवतात, कष्ट करतात आणि बायकांना सुखात ठेवतात. माझा एक असा अंदाज आहे. अंदाज म्हणजे मत माझा एक सांगते तुम्हाला. श्रीमंत माणसं नवरा बायको दोन्ही जॉब करतात. पण गरिबाच्या घरी असतं की तिचा नवरा कष्ट करतो आणि दोघं सुखात राहतात. आणि अर्चना ताई, आमच्या घरी वीस गाई आहेत दादा, त्यांचं कोण करणार? हां बघा, मग घरी पण किती असतं काम, खूप असतं हो, असं नाही. अर्चनाताई, कोणी नाही लाईव्हला म्हणून मला कंटाळा येतो लाईव्ह घ्यायचा.
गोटा माझ्या नावावर आहे दादा. <laughs> गोटा तुमच्या नावावर आहे. अरे देवा! हां. बरं आहे, काहीतरी आहे ना. <laughs> काय करणार मग? हं. विजय दादा, जेवण झालं का? हो विजय दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं? मग काय ताई, हो. गोटा तुमच्या नावावर तुम्हालाच करावं लागेल. आणि दादासाहेब दादा आले आहेत. दादासाहेब welcome, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. शुभ दुपार. कसे आहेत तुम्ही? जेवण झालं का तुमचं? ओम साईराम, ओम साईराम दादासाहेब दादा. अर्चनाताई आता आपण गोट्यात आहे. अरे देवा, अजून पण गोट्यातच आहेत तुम्ही? दिवसभर काम असतं का अर्चनाताई? घराचं काम झालं का? आता जाणार आहे जेवायला. हो का? म्हणजे आता जॉबवर आहेत तुम्ही, घरी जाता का जेवायला? टिफिन नाही आणत? दादासाहेब दादा, जेवण झालं तुमचं? कसे आहेत तुम्ही? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शेण काढायला लागतं ताई. हो का? अं, असं आहे का? खायला टाकायला लागतं, पाणी पाजायला लागतं. हो मग मग दुपारी दुपारच्या वेळेस त्यांना पाणी पाजावं लागतं, चारा टाकावं लागतं. माहिती आहे, माहिती आहे अर्चना ताई. मी समजू शकते. मी पण राहिले गाव गावी. आमच्याकडे पण गाई होत्या. या एक दिवस म्हणजे समजेल तुम्हाला. हो हो, नाही नाही, माहिती आहे हो. आता कोण येतंय मरायला.
ए बंट्या पोरं खेळतात.
कटा.
त्याच्यात चाललं.
कोण कोण आहे?
तू नाव विचार.
पळाले सगळे. हो पळाले बघा ना, म्हणून मी लाईव्ह सुरू नाही करत होते आणि तुमचं ऐकून मी केलं. राजा दादा आले. रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरी. राजा दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. शुभ दुपार. जेवण झालं का? आणि राजा दादा म्हणताय अर्चना ताई नमस्कार. राजा दादा म्हणताय माऊली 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 माऊली. अर्चना ताई राजा दादा नमस्कार. ओ
मारामारी म्हणजे जमीन हलवा दौलतपुरा पोलीस
अर्चना ताई म्हणताय राजा दादा नमस्कार. राजा दादा म्हणताय थोड्या वेळाने जेवण करायचे ताईसाहेब. हो का? आता उषा ताईंची लाईव्ह चालू होती ना राजा दादा, तिथं होतात तुम्ही वाटतं. राजा दादा म्हणताय Vitthal Vitthal Pandurang Vitthal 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 Pandurang Vitthal. Thank you supporting comment राजा दादा. आता जातो घराकडं.
बाहेर काढायचं आणि पत्ता नाही किती.
शेतात आहेत तुम्ही?
काय मम्मी? बाहेर काढायचं आणि
हो ताई होतो. हां बघितलं होतं मी, पण मी काय बोलली नाही, निघून आली.
हा माती घ्या का तू जास्त काय होता?
नाही आज शेतात आहेत. हो हो.
मोठा
माऊली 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 माऊली. प्रभाकर दादा म्हणते माऊली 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 माऊली
वाट गुंड्या
माऊली माऊली माऊली. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. मार्केटमध्ये आलो.
गुंड्या या करावं.
अच्छा एवढ्या उन्हात का आले हो मा दादा? राजा दादा माऊली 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 माऊली. धन्यवाद धन्यवाद. विठ्ठल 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 विठ्ठल. उन्हात नव्हतं यायचं ना, नंतर संध्याकाळी जायचं होतं. कापूस खरेदी आहे माझी. अच्छा कापूस विकायला आलेत तुम्ही ना, का खरेदी करायला आले? राजा दादा माऊली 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 माऊली.
आणणार आहे.
खरेदी विक्री. अच्छा.
तरी पाय ना कपडा नाही तर का
बोला ओ my my माय. काय बोलू अर्चना ताई? काय बोलू सांगा. बोला अर्चना, बोला.
हा हा.
आज कशाचा शिरा केला होता ताई? मी नाही केला हो कसला शिरा. ते आपले शालिग्राम दादा बनवतात, ते कुठे हरवले काय माहिती. बोला.
ते बी आला तेना गुंड्या रे तिथे तेना गुंड्या तुट्याचे तेना करता गुंडीला असं टाईम करा आहे ते पूनम पाले जा असं खांदास दोन्ही सारखं खांदास खांदास ते पूनम पाले जा.
गाण्याला आवाज कस काय येऊ राहिला?
नाही सापडलं. आहे का आहे का? हा.
अरे आहे साडीवरला ना पागल आहे असा टिपका टिपका असा टिपका टिपका असं खाली तरी कपडा काठवर जाईल बरं काठवर
कुठे जेलची? कुठे शे? हा हा, नाही शिकाडो.
तो कितला दिवस झाला का बटणं तुटला असं असा कांदा ना असं उतरू
काय सांगू? खानावर कणी उतराय.
हाय दी, हॅलो रोहन दादा, welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. शुभ दुपार तुम्हाला. अर्चना ताई, शालिग्राम दादा दररोज लाईव्हला भेटतात की मला नऊ ते अकरा आम्ही दोघे एकाच ठिकाणी लाईव्हला जातो ताई. हो का? मग ते तर येतच नाही आता. रोहन दादा या जेवण करायला. हो जेवा जेवा. काय जेवण केलंय आज?
काय जेवण केलंय हो रोहन दादा? हो ताई, बोर होतंय मला अर्चना ताई. कोणीच नाही बोलायला. काल किती गर्दी होती आपल्या लाईव्हला. सगळ्यांचे लाईव्ह चालू आहेत, सगळे इकडे तिकडे बिझी आहेत. गाणे कोण ऐकत आहे? आवाज येतोय ना? छान. हां, यूट्यूबमध्ये कॉपीराईट येईल नाही तर मला त्या गाण्यामुळे. आवाज बंद करा ताई. हो ना. कुठला या फोनचा का तिकडे गाण्याचं? ते गाणेवाले नाही ऐकणार. अर्चना ताई, बंद करू का मग लाईव्ह? कोणीच नाहीये. संध्याकाळी घेऊ का?
येणारे पण त्या देख माझा दे.
वय ना.
गाण्याचा गाण्याचा आवाज बंद घेते मग. हं, कोणी नाही पण आहे आता. ठीक आहे. हो हो, मी नाही येणार संध्याकाळी. मग बोला मग तुम्ही आता. घेऊन ये सगळ्यांना लाईव्हवर. कोणी नाही म्हणून म्हटलं मी.
हा.
मला टाईम नाही.
तुला सांगायला मी बटू काका
बरं बरं.
इकडून घुसेल होता तर इकडून निघेल होता.
पाच वाजता घेऊ का? पाच वाजता
वाटाने घुसेल होता, इकडून निघेल.
पाच वाजता आहे का वेळ?
काय ताते काय वडेल होता मग. हम्म.
करा बंद. हो चालेल, करा, करते बंद. कारण की उगाचच.
कोरत नाही आलं तिची.
टीनाताई जय भीम, नमो बुद्धाय. झाला का जेवण ताई? हो, जेवण झालं टीनाताई माझं.
निघला
शुभ दुपार टीनाताई. आणि कसं आहे तुम्ही? जेवण झालं तुमचं? नाही नाही.
पाहिलं.
आता पाच नंबर लाईक डन. धन्यवाद टीनाताई.
कितला काप आहे.
Thank you supporting comment. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. आवाज किती आहे उगाचच ना हे होईल. टीनाताई सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
काहीच वाटत नाही. जराच कापायचं.
सीसीवरून खाली या आणि कमेंट करा. होत आहे माझं जेवण झालं, मग अशीच केलं मी जेवण. बरं बरं. टीनाताई supporting comment, supporting comment, supporting comment. धन्यवाद टीनाताई.
आणि ते कातडा लय आहे ना.
आवाज येत आहे ताई. गाणे गाणे म्हणून मी म्हटलं बंद करते आता. बंद करते ताई, संध्याकाळी घेते मी. आवाज येतोय ना, उगाच प्रॉब्लेम होईल. हम्म.